बारामती भागात तुमच्या आणि पवार साहेब सुप्रियाताईंचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाला होता. अजून तुम्ही
मी आपणाला नम्रतापूर्वक सांगतो, भिगवण म्हणजे मदनवाडी या ठिकाणी माझे मी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांच्या वडिलांचं परवा दिवशी निधन झालं होतं आणि आज माझा जनता दरबार इकडं असल्यामुळे मला तिसऱ्याच्या कार्यक्रमाला जाता येणार नव्हतं, म्हणून मी काल त्यांना भेटायला गेलो होतो. आणि भेटायला गेल्यानंतर असं लक्षात आलं की ताई त्या ठिकाणी अगोदर माझ्या आधी पोचल्या होत्या आणि आम्ही दोघं एकत्रच बाहेर पडल्यानंतर मीही बारामतीला चाललो होतो, ताई बारामतीला चालल्या होत्या. ताई म्हटलं आपण बोलत जाऊया आणि बा भिगवणपासून विद्याप्रतिष्ठान बारामतीपर्यंत आम्ही दोघंजण चर्चा करत गेलो. पण एक विश्वासाने सांगतो की त्याच्यामध्ये राजकीय चर्चा कुठली झालेली नाही आणि अजितदादा पवार साहेबांचंच नेतृत्व आपल्याला मान्य आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना, आणि दादांच्या नेतृत्वाखालीच आपण दोन हजार चोवीसची निवडणूक लढवणार आहोत, एवढंच मी आपल्याला सांगतो.